नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आता जस्टच घरातून निघालं बघा, आणि कुठे निघाले तर शेतात चालले बघा, आपल्या शेतात. आणि म्हणलं की खूप दिवस झालं तिकडंच असतं बेंगलोरला आल्यानंतर, तर म्हणलं शेती बघावी कशी आहे. तर शेती म्हणजे काय, ह्यांची 9.5 एकर शेती आहे आमची, पण त्याला पाणीच नसल्यामुळे कुठला तर भाग पाणसळ आहे, म्हणजे तिथं कुठं थोडंच पाणी येतं, जमीन काळी आहे थोडीफार, तिथं काही तर लावलं आहे वाट्यानंच. तर ह्या व्हिडिओमधून मी आज तुम्हाला टेन्शन फ्री राहण्यासाठी आणि tention less राहण्यासाठी काही गोष्टी, काही टिप्स थोड्या सांगणार आहेत. त्या थोड्या हेल्पफुल असतील तुम्हाला, कशा वाटतील नक्की सांगा. तर तुम्हालाच माहीतच आहे आजचं युग किती धावपळीचं झालेलं आहे, त्यामुळे भरपूर सारं टेन्शन आहे. लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या वयापर्यंत प्रत्येकाला टेन्शन हे आहे. तर त्यापासून आपण कसं लांब राहू शकतोय, काय करू शकतोय, तर ते नक्की तुम्ही पहा व्हिडिओ शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हाला समजेल. तर आजच्या काळात व्यवसाय किंवा नोकरीमध्ये वर्क प्रेशर हा एक अविभाज्य घटक बनलेला आहे. ते कुणालाही चुकत नाही, ते कुणालाही चुकत नाही. प्रत्येकाला ठराविक वेळेत ठराविक काम पूर्ण करायचे प्रेशर असते. हे फक्त नोकरी किंवा व्यवसाय करणाऱ्यांना नव्हे तर घरातील गृहिणींनाही असते. हे वर्क प्रेशर नंतर टेन्शनमध्ये रूपांतर होते आणि आपले जीवन कठीण बनवते. चिडचिड वाढते, बीपी वाढतो, वैतागवाडी होते. जरा आठवून पहा, हल्ली सकाळी उठल्यावर डोक्यात सगळ्यात आधी कोणते विचार येतात? ऑफिसमध्ये टेबलावर किती काम साचले असेल याचे, किंवा गृहिणींसाठी सकाळी डबे करताना कोणाला किती भाजी लागेल आणि सर्व काही वेळेत होईल का याचे विचार. हे विचार आपल्या दिवसाची सुरुवात करतात. लहानपणी झोपेतून उठल्यावर आधी हात एकमेकांवर घासून तळ हातात डोळ्यावर ठेवले जात असे आणि कराग्रे वसते लक्ष्मी हा श्लोक म्हणून अंथरूण सोडले जायचे. तळ हात एकमेकांवर घासल्याने ते उष्ण होऊन ऊर्जा तयार होत असते, जी अलगद डोळ्यामध्ये येत असते. त्यामुळे दिवस छान सुरू व्हायचा. आजकाल असे घडत नाही, कारण वर्क प्रेशर आधीच चालू असतं. त्या भोवऱ्यात फिरत आपण दिवसाला सामोरे जातो. त्यामुळे मानसिकरित्या आपण खूप थकतो, स्वभाव वैतागवाडी होतो.
छोट्या गोष्टीतला आनंद विसरतो, चिडचिड वाढते आणि जगणे रडवले होते. ही समस्या सर्वत्र आहे. मग यावर उपाय काय आहे? तर या जगात अशी कोणतीही समस्या नाही ज्यावर उपाय नाही. वर्क प्रेशरमधून मुक्त होण्यासाठी स्वतःला रिफ्रेश करायचं आहे. जसा कॅम्प्युटर कधी कधी हँग होतो तेव्हा आपण रिफ्रेश किंवा रिस्टार्ट करतो, तसंच आपल्या जीवनात करायचे. महिन्यातून एकदा का होईना मनासारखे जगायचे. त्यासाठी थेट सिंगापूर किंवा मॉरिशसला जाण्याची गरज नाही. आपल्या जवळच अशी अनेक ठिकाणे असतात जिथे आपण सहज जाऊन एका दिवसात परत येऊ शकतो. त्या ठिकाणी गेल्यावर मोबाईल बंद करायचा, कपड्यासह चेहऱ्याची इस्त्री चुरगळून टाकायची आणि कधी काहीतरी करायचे राहिलेल्यास करायचे. वयाचा विचार करायचा नाही, लोक काय म्हणतील हाही विचार फाट्यावरच मारायचा. सगळे मनसोक्त जगायचे. मग पहा परत आल्यावर दुसऱ्या दिवशी किती रिफ्रेश वाटते ते. त्या दिवशी काम करताना प्रेशर थोडे कमी झाल्याचे जाणवेल बघा तुम्हाला. थोडक्यात एक उन्हाळ दिवस अधूनमधून जगण्याची गरज आहे. ज्याला डायबिटीज असतो तो कसा जेवणाआधी ठराविक गोळी घेतो, तसेच आपण सारे वर्क बेटीस रुग्ण आहोत जसे असे समजून त्यांची गोळी 1-2 महिन्यातून एकदा घ्यायचीच.
गोळी 1-2 महिन्यात.
ती गोळी म्हणजेच एक दिवस कोणतेही बंधन न पाळता मनसोक्त जगणे. हळूच सटकून कधी गड किल्ल्यावर जाणे, कधी सिंहगडाच्या पायथ्याशी असलेल्या आवडत्या हॉटेलच्या बागेतील झाडाखाली झोपणे किंवा जवळपासच्या एखाद्या स्वस्त रिसॉर्टमध्ये जाणे. स्वतःला विसरून तिथे फक्त एक उन्हाळ मुलगी किंवा मुलगा, एक स्त्री किंवा पुरुष व्हा. त्यातला आनंद वेगळाच. विचार करा. मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर माझे काही विचार मांडलेले आहेत बघा तुमच्यासोबत. तर कसे वाटतात तुम्हाला? टेन्शन फ्री, tention less राहण्यासाठी ह्या जगात मला वाटतं की हे खूप गरजेचं आहे. हे खूप गरजेचं आहे मला वाटतं. कुठेतरी बाहेर फिरायला जाणं किंवा एक दिवस स्वतःसाठी द्यावाच नक्की, कारण की आजकालचं खूप धावपळीचं युग झालं आहे. लहान मुलांनासुद्धा खूप प्रेशर असतं. सकाळी उठल्यानंतर त्यांच्यासुद्धा डोक्यात आधी येतं की स्कूलमध्ये काय अभ्यास देतील, किती पाठांतर असेल, काय काय हे सगळं.
छकुली लागली बोलायला बघा व्हिडिओ मध्ये. छकुली कर, हाय कर.
आणि गृहिणींना पण किंवा पुरुष असू द्या कामाला जाणार, त्याच्यासुद्धा डोक्यात की हे करायचं आपल्याला, ते बनवायचं आहे, त्यासाठी कसा पैसा कमवावा, काय करावं, म्हणजे इतकं टेन्शन झालेलं आहे ना माणसाला.
मला तर आज आहे का नाही.
त्यातून मला वाटतं की थोडं कुठेतरी बाहेर फिरायला गेलं ना तेवढंच मनसोक्त म्हणजे जगायला भेटेल आपल्याला. नाहीतर हे काय रोजचं धावपळीचं जीवन हे असंच जगावंच लागतं आपल्याला. का तर मीडियम क्लासचं लोक आहोत आपण, तर कष्ट केल्याशिवाय तर रोजचं जेवण मिळत नाही, ते तर आहेच, पण त्यातून थोडासा 1-2 दिवसाचा तरी विरंगुळा असावा मला वाटतं. म्हणूनच बघा आता मी सगळं मला वाटलं की थोडंसं जरा शेतात जाऊन यावं. म्हणजे शेतातसुद्धा बघा भरपूर शांत असतं, म्हणजे कोणी नसतं आजूबाजूला, आपणच आपल्या स्वतःला स्वतःला थोडा वेळ दिला की आपण थोडा वेळ स्वतःसाठी विचार करून बघतो की म्हणजे कुठे आपण चुकतोय किंवा काय काय अजून म्हणजे शिकायला भेटतं. मला वाटते स्वतःच स्वतःबरोबर जरा 5 मिनटं, 1 तास, 2 तास किंवा एक दिवस स्वतःला घालवून बघ द्या, बघा कसं. तर हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. जे जे मला काही वाटतं त्याबद्दल तुमच्याबरोबर मला वाटलं शेअर करावं. टेन्शन फ्री, tention less राहण्यासाठी काही उपयुक्त टिप्स अशा सांगितल्यात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी म्हणजे तशा प्रकारचे व्हिडिओ नक्की बनवीन. तर मी तुम्हाला सांगितलं टेन्शन फ्री कसं राहावं. तर आता आम्ही आलेलो होतो बघा शेतामध्ये आणि भरपूर दिवस झाले गेलेच नव्हतं. आता गावाला गेले तर म्हणलं की चला शेतात पण जाऊन येऊया एक फेरी मारून छान. आणि तिथं घेऊन गेलेले बघा मी भेळ म्हणजे भडंग आणि चिप्स वगैरे. नंतर बहिणीचा मुलगा ओम, स्वरा चकुली आणि हिनी मी गेलेलो गाडीवरून. गाडीवरती चौघं किती 4 नाही 5 जण बसलेलो, बसता येत नव्हतं तरी पण गेलेलो टू व्हीलरवरूनच. म्हणलं थोडंफार चला म्हणलं आपण पण म्हणलं एन्जॉय करूया थोडंसं. म्हणजे इकडं तिकडं पार्कात गेलं किंवा पिक्चर बघायला गेल्यावरच थोडं होत नाही एन्जॉय. आपण रानात वगैरे गेलं स्वतःसाठी वेळ काढून तर भरपूर शांतता होती बघा आजूबाजूला, नुसतं पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येत होता, मस्त वाटत होतं तिथं मला गेल्यानंतर. आणि मग हे असं माझा हा व्हिडिओ होता बघा, तुम्हाला कसा वाटला?
चलो आजा. एकदम फुलं मस्त आहे तरवडाय झाड. सरा काय खातोय रे? खातोयस काय तू?
कॅडबरी. हा, कॅडबरी.
खातोयस काय? कॅडबरी खातोयस. तू काय खातोयस?
कॅडबरी.
कॅडबरी. तू काय खातोयस?
चिप्स खाते, या चिप्स खायला.
चिप्स खात्या. कायम भुक्याचली असती पण अंगा मास नाही. बंद कर देते.
आता खाऊनही झालं बघा आणि आता चाललोय मग. तर इंस्टाग्रामला रील्स पण थोड्याफार बनवल्या, तर नक्की माझे जाऊन व्हिडिओ बघा. ए चल मारत चल.
पडलंस का?
सोड म्हणतोय मग आता त्याला, तसंच पाहिजे त्याला.
बरं ये, लागलं का दोघाला पण? ये हा ये. ओम आलास का?
इथे बरं आहे तसं.
हा चाललो घरी. इथं गाडी उभं केली ती बघा. लागल. ही बघा बोराच्या झाडाला बोरं किती भरले ती, बारकी बारकी.
छकुली जर खायला ते घाण आहे.
काटाय काट. ऊन भरपूर पडले बघा.
आधी बघ,
कोणी हलवलं छकुली तू.
डोक्याला लागेल काटा. सर मग चल या.
हळू घ्यायचं ना बघा घरात. मी बसले तिथं अंधारात, दिसतात का? तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग.